लहान मुलं शक्यतो फळं खात नाही आहेत, जर तुम्ही त्यांना अशा प्रकारे फ्रूट कस्टर्ड बनवून दिलं तर ते आवडीनं खातात. तर घरात असलेल्या फळांपासूनच आज आपण फ्रूट कस्टर्ड बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीनं. अर्धा लिटर मी गाईचं दूध घेतलेलं आहे, तुम्ही गाईच्या दुधाऐवजी म्हशीचं दूध घेतलं तरी चालेल. आता त्यातलं पाववाटी दूध सेपरेट काढून ठेवा आणि राहिलेलं दूध गरम करत ठेवायचं आहे. दुधाला उकळी आली की चमच्याने एक ते दोन मिनटं व्यवस्थित मिक्स करत राहा. जास्त आटवायचं नाही आपल्याला दूध, साधारणतः एखाद मिनिटभर व्यवस्थित चमच्याने मिक्स करत राहा, म्हणजे दूध खाली तळाला चिटकत नाही आणि करपल्यासारखा वासही येत नाही. आता अर्धी वाटी साखर टाकते मी यामध्ये, चार चमचे साखर आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखर टाकली की एक ते दोन मिनटं साखर विरघळेपर्यंत आपल्याला चमच्याने एकसारखं व्यवस्थित मिक्स करत राहायचं याप्रमाणे. आता जे आपण पाव वाटी दूध सेपरेट काढलं होतं त्यामध्ये मी कस्टर्ड पावडर टाकते. व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. अर्धा लिटर दुधासाठी दोन चमचे इतकी कस्टर्ड पावडर पुरेशी होती. तुम्ही जर एक लिटर दूध घेतलं असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त तर तुम्ही जास्त कस्टर्ड पावडर घाला. कस्टर्ड पावडर ही नेहमी थंड दुधातच टाकावी, जर गरम दुधात टाकली तर त्याच्या गुठळ्या तयार होतात, त्यामुळे थंड दुधात अशा प्रकारे कस्टर्ड पावडर टाकून त्याची एक पेस्ट बनवायची आपल्याला. याप्रमाणे पेस्ट बनवून घ्या. आणि जे आपण दूध गरम करत ठेवलं होतं त्यामध्ये एका हाताने कस्टर्ड पावडरचं मिश्रण आणि एका हाताने चमच्याने ढवळत राहा, म्हणजे कस्टर्ड जाऊन तळाला चिटकत नाही आहे. याप्रमाणे बघा सर्व मिश्रण आपल्याला ओतायचं आहे आणि चार ते पाच मिनटं आपल्याला चमच्याने एकसारखं ढवळत राहायचं आहे मिश्रण. मिश्रण जास्त आटवायचं नाही आपल्याला, फक्त चार ते पाच मिनटं. मिश्रण जसं जसं तुम्ही आटवत जाल तसं तसं ते दाटसर होत जातं. याप्रमाणे बघा पहिल्यापेक्षा किती दाटसर झालेलं आहे ते. तर यामध्ये टाकायची अर्धा चमचा वेलची पूड आपल्याला. वेलची पूड टाकून व्यवस्थित मिक्स करा आणि गॅस बंद करा. आता हे मिश्रण आपल्याला बाहेरच अर्धा ते पाऊण तास ठेवायचं आहे थंड होईपर्यंत. मिश्रण थंड झालं की बघा तुम्हाला दाखवते पहिल्यापेक्षा कितीतरी दाटसर झालेलं आहे. तर यामध्ये मी फ्रूट टाकते. डाळिंब घेतलेले आहे अर्ध, द्राक्षाचे तुकडे करून घेतलेले आहेत, अर्ध केळ आणि अर्धे ॲपल बारीक चिरून घेतलेलं आहे. फ्रूट ही बारीक चिरूनच घ्यावीत. आता यामध्ये तुम्ही चिक्कू किंवा आंबाही घालू शकता. आंबट फळं घालू नका, म्हणजे संत्री किंवा ऑरेंज वगैरे असं काही घालू नका, किंवा ज्या फळांना पाणी सुटतं शक्यतो कलिंगड वगैरे अशी फळं घालू नका. मी माझ्याकडे जी फळं होती तीच घातलेली आहेत. फळं घालून व्यवस्थित मिक्स करा. तुम्ही असंही खाऊ शकता किंवा जर तुम्हाला थंड करून आवडत असेल तर याला थंड करत ठेवा. मी दोन तास याला फ्रीजमध्ये ठेवते. बघा दोन तासानंतर मिश्रण किती दाटसर झालेलं आहे ते. आता या फळांना ना पाणी सुटतं, त्यामुळे तुम्हाला हे कदाचित पातळ वाटत असेल. आता वरून थोडंसं टाकते मी ॲपलचे तुकडे, डाळिंब असेल तर डाळिंब टाका. बघा एकच नंबर हेल्दी असं लहान मुलांसाठी स्पेशल अशी डिश आपली तयार झालेली आहे.